हाती शस्त्र घेऊन परिसरात दहशत, अजय जाधव एमपीडीए अन्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अजय रघुनाथ जाधव वय वर्ष चाळीस हा घातक शस्त्र बाळगून परिसरात दहशत निर्माण करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, खंडणी, जबरी चोरी, घातक शस्त्राने दुखापत करणे आदी गुन्हे दाखल असल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेची कारवाई करून त्यास येरवडा कारागृहात पाठवण्यात आले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्यामानगर झोपडपट्टीतील रहिवासी अजय जाधव याच्या विरुद्ध मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, स्वेच्छेने घातक शस्त्राने दुखापत करणे, खुनाचा प्रयत्न करणे आणि प्रतिबंध आदेशाचा भंग करणे, धमकी देणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्यांचे या गुन्हेगारी कृत्यामुळे शहरातील नागरिकांचं दैनंदिन दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. अजय रघुनाथ जाधव याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याचे सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार एकवीसमध्ये क एकशे दहा ई ग फौजदारी प्रतिबंध संहिता अधिनियमानुसार व सन दोन हजार चोवीसमध्ये क छप्पन्न क एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये प्रतिबंध कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्यांच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे अजय जाधव याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुरुवारी त्याच्या विरुद्ध एमपीडीए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोरगे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस गुन्हे शाखा, एमपीडीए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी पार पाडली.